राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Kolhapur दिनांक बारा. शक्तीपीठ महामार्गामुळे चांगल्या दळणवळण सुविधा निर्माण झाल्यास औद्योगिक, I T क्षेत्रासह पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे. यातून स्थानिकांना रोजगार निर्मितीस चालना मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याची इतर जिल्ह्यांशी कनेक्टिव्हिटी वाढणार आहेच, पण कोल्हापूर जिल्ह्याच्या टोकाशी असणारा भुदरगडसारखा ग्रामीण भाग विकासाच्या मुख्य प्रवाहात येणार आहे. त्यामुळे हा महामार्ग व्हावा अशी प्रकल्पात बाधित होणाऱ्या शेतकरी बांधवांची भूमिका आहे. या अनुषंगाने महामार्ग समर्थक शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळांची आणि प्रशासनाची संयुक्तिक बैठक काल मुंबईमध्ये यशस्वीरित्या पार पडली असून शक्तीपीठ महामार्ग कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये मैलाचा दगड ठरणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधव महामार्ग समर्थनार्थ पुढे येत आहेत. कोणावर अन्याय न होता शक्तीपीठ महामार्गासाठी संवादातून सहमतीचं पाऊल उचललं जाणार असल्याची माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. विरोधकांकडून चुकीच्या पद्धतीनं सांगण्यात येत असलेल्या रस्त्याच्या रुंदी तीनशे मीटर नसून केवळ शंभर ते एकशे दहा मीटर एवढीच असणार आहे. त्यासोबतच रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेतकऱ्यांची वाहन आणि बैलगाड्या यांना येण्याजाण्यासाठी रस्ता असणार आहे. तसेच शेतकऱ्यांना बाजारभावाप्रमाणे योग्य किंमत दिली जाणार आहे. दोन हजार एकोणीस आणि एकवीसच्या पुराचा अनुभव घेऊन सध्या वाढवण्यात आलेल्या अलमट्टी धरणाची उंची वाढणार आहे असेच समजून संपूर्ण रस्त्यावर जिथे पूरबाधित क्षेत्र होते तिथे भराव न टाकता पिलर आणि पूल बांधण्यात येतील. ब वर्ग जमिनी, देवस्थानच्या जमिनी, पतसंस्थांच्या जमिनी या जमिनीत कसणाऱ्याला कुठलंही नुकसान न होऊ देता त्याचं वर्गीकरण करून त्याला योग्य तो मोबदला दिला जाईल. एम I D सीच्या प्रत्येक झोनमध्ये ज्या प्रकारे कायदा आहे त्या प्रकारे त्यांना योग्य दर अस दिला जाणार असल्याची माहिती आमदार राजेश क्षीरसागर यांनी यावेळी दिली आहे. यावेळी शिक शक्तीपीठ महामार्ग समर्थन समितीचे अध्यक्ष दौलतराव जाधव, माजी महापौर राजू शिंगारडे, नवनाथ पाटील, अमोल मगदूम, सचिन लंबे, रोहित बांदार, राम अकोळकर, दत्तात्रय कुलकर्णी, शिवसेनेचे कमलाकर जगदाळे, किशोर घाटगे इत्यादी उपस्थित होते.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विरोध आहे असं सांगण्यात आलं. मध्यंतरीच्या काळात मी गेलो होतो तर अनेक शेतकरी मला भेटले की आम्ही जमीन द्यायला तयार आहोत. काल आपले नीती आयोगाचे जे उपाध्यक्ष आहेत राजेश क्षीरसागर यांनी साठ गावातले प्रमुख सगळे लोक हे मुंबईला बोलवले होते. त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन झालं आणि प्रेझेंटेशन नंतर त्या प्रेझेंटेशननी समाधान होऊन या साठ गावातल्या लोकांनी आपले सात बारा हे आमचं ॲक्विजिशन करायला हरकत नाही म्हणून हँडओव्हर केले. त्यामुळे मला असं वाटतं की चर्चा आणि विश्वास या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत.
तर वाशी येथील एपीएमसी बाजारपेठ.